हॅलो सर्वांना, स्वागत आहे. ज्याचं नाव आहे Bharati Pawar Vlogs नाशिककर. राहू दे राहू दे, काही नाही. तर बघा, पाणीपुरी आणली. मला पाणीपुरी खाऊ वाटत होती खूप जास्त. आज आम्ही पाणीपुरीचं डायरेक्ट अख्खं पॅकेट आणलंय बघा. तर आम्ही आता रेस लावणार आहे, कोण जास्त खातं आणि कोण नाही. आता आम्ही पाणीपुरीचं पाणी आणलंय बाहेरून विकत. हे बघा, ही चटणी आणली, म्हणजे याच्यामध्ये मिक्स असतं पाणीपुरी, गोड पण असतं आणि तिखट पण असतं. तर तिखट स्पेशल वेगळंच करते, कारण की तिखट पाणीपुरी खायला एक वेगळीच मजा असते. तर आता आम्ही पाणी तयार करतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला असंच बनत राहा आणि नवीन असेल चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. बघा आता हे काय करताय, चिंचेचं पाणी का? बघा पाणी कसं आहे, ते काळा काळा दिसतंय, वास कसं.
ठेव.
हे जास्त गोड पाणी.
बघू ना.
बघा आता त्याच्यामध्ये ते पाणी टाकतंय. बघा बघा, दिसेल तुम्हाला. म्हणजे पाणी विकत आणलं नाही आम्ही, डायरेक्ट ती चटणीच घेऊन आलो. त्याच्यामध्ये मिक्स पाणी दिलेलं असतं. बघा ही चटणी, बघा पाणीपुरी मिक्स, बघा ही आहे. मस्त. आता आम्ही पाणीपुरी खाऊ. बाहेर खाण्यापेक्षा म्हटलं डायरेक्ट घरी विकत आणलं डायरेक्ट. हे पन्नास रुपयाचं एवढं मोठं पॅकेट भेटलंय. किती पण खा तुम्ही. आज आम्ही पाणीपुरीच खाणार आहे. दही पाणीपुरी पण खाणार आहे आणि साधी पाणीपुरी पण खाणार आहे आणि नुसती अशी पण खाणार आहोत. बघा बरं, टेस्ट करून दाखवा.
कसं आहे?
तिखट आहे हो.
तिखट आहे का?
हा तिखट आहे, हे नका करू हो, भरपूर तिखट आहे.
हम्म.
ते दोन टाकायचे थोडीशी कोथिंबीर नाही नका टाकू, भरपूर त्या मानाने तिखट आहे. अजून थोडीशी टाकली तर जाईल, तिखट होऊन जाईल ते.
हम्म.
हा
अजून पाणी टाकायचं थोडं.
सो फ्रेंड्स बघा, आम्ही दोघांनी ना पाणीपुरीची काय केलं होतं आपण, पाणीपुरी चॅलेंज केलं तर पहिल्यांदा पाणीपुरी चॅलेंज केलं तर तर मी एका मिनिटामध्ये फक्त चारच पाणीपुरी खाल्ल्या आणि यांनी किती पाणीपुरी एका मिनिटामध्ये पाच पाणीपुरी खाल्ल्या, तर ते विनर झालेले.
चार पाणीपुरी चॅलेंज केला ना. पाच पाणी.
ब्लॉग नक्की बघायला भेटेल तुम्हाला, खूप मस्त ब्लॉग आहे. आता ही उरलेली पाणीपुरी आता आम्ही खाऊन घेतो, तोपर्यंत असंच ब्लॉगला बनत राहा.